आम्हाला पुण्यामधील जे होलसेल बोंबिल मार्केट आहे त्या बोंबील मार्केटविषयी माहिती द्या. तिथले दर काय काय आहेत, तिथे wholesale हा बोंबिलाचा माल कशा प्रकारचा मिळतो याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा. त्यामुळे आम्ही ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तरपणे होलसेल बोंबिल मार्केट आहे याची माहिती, यासंबंधीची माहिती आपण बघणार आहोत. हे जे बोंबील मार्केट आहे ते बोंबील मार्केट नेहरू चौक शुक्रवार पेठ येथे आहे आणि हेच ते मार्केट आहे मित्रांनो. येथे प्रत्येक क्वालिटीचा आणि प्रत्येक प्रकारचा wholesale बोंबिलाचा माल मिळतो आणि आम्ही प्रत्यक्ष येथील जे व्यापारी बांधव आहेत यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून आपल्याला यासंबंधी माहिती देणार आहोत की येथील बोंबिलाचे जे दर आहेत, जे बोंबिलाचा मालाचा जे प्रकार आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचा माल मिळतो, कशा प्रकारचा माल मिळतो, इथले जे दर काय आहेत, हे संपूर्ण आणि सविस्तरपणे आपण याची माहिती बघणार आहोत. आम्ही इथे एका व्यापारी एक जे व्यापारी आहेत त्यांच्या इथे आलेलो आहोत आणि प्रत्यक्ष पाहूयात आपण. चला तर आपण प्रत्यक्ष पाहूयात की याचे दर काय आहेत ते.
हा मासा कुठला आहे?
वाकट वाकट आहे वाकट.
हा वाकट.
वाकट वाकट
हा हा कसा किलो आहे?
एकशे ऐंशी रुपये किलो.
होलसेलच आहे ना?
हो.
एकशे ऐंशी रुपये किलो वाकट, wholesale दर. आणि हा कोणता आहे मावशी?
ते भात मासे.
भात मासा.
हा, फुकट दोन
आणि हा कसा किलो आहे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो भात मासा.
हा.
आणि हे जे दिसतंय मला वाटतं ह्या पोत्यामध्ये ते मला वाटतं बांगडा आहे का?
ढोमा नाही, ढोमा आहे आणि हे सोडा आहे.
डोमा आणि सोडा.
हा,
डोमाचा काय रेट आहे?
एकशे ऐंशी रुपये किलो.
एकशे ऐंशी रुपये किलो डोमा मासा सुक्का. आणि ते ते सोडे आहेत ते
ते महाग आहे, चौदाशे, सोळाशे आणि दोन हजार किलो.
तीन प्रकारचा आहे सोडा, चौदाशे, सोळाशे आणि दोन हजार रुपये किलो.
हा,
हे दोन हजार,
wholesale रेट आहे. अतिशय महाग असतंय ते, पण चांगलं असतं ते, क्वालिटी चांगली आहे त्याची.
ही दोन हजार, ही सोळाशे आणि ती चौदाशे.
दोनशे रुपये किलो.
खाल खाली
चौदाशे.
हा, नऊशे का जरा आता बघा, पांढरा आहे का काळा आहे?
किती पेंडी आहे बघा बघा.
हे कसं आहे? हे हे हे
बघा.
दोनशे वीस रुपये किलो.
दोनशे वीस रुपये किलो. ह्याला ह्याला काय म्हणतात?
वो कहाँ गया अजीत? खाना खा.
दांडी दांडीच म्हणतात ना?
हा
अंबाडी दांडी
आंबाडी.
आंबाडी.
हातकाडा ते सात किलो आहे.
दोनशे वीस रुपये किलो आंबाडी मासा.
सात किलोची किती आहेत?
सात किलोचे दोनशे वीस, सात दोन्ही चौदा आणि सात दोन्ही चौदा, सात दोन्ही चौदा, पंधराशे चाळीस,
असेच वेगवेगळे प्रकारचे सर्व प्रकारचा इथं बोंबीलचा माल मिळतोय. कुठल्याही प्रकारची क्वालिटी आपल्याला इथं wholesale दरामध्ये मिळेल.
पंधराशे चाळीस,
अतिशय मोठं हे wholesale मार्केट आहे पुण्याचं, जे शुक्रवार पेठेमध्ये आहे.
सात किलो सात. हा, घ्या तुम्ही. सात किलो तुम्हाला पूर्ण करून देऊ, दहा ग्राम कमी टाकून देऊ.
सर्व जे लहान लहान दुकानदार असतात ते इथून माल घेऊन जातात.
क्या बात.
ही चुकट
हे बोंबील कसे?
हे दोनशे वीस रुपये किलो आहे. अखंड पिंड पिंडीचे भाव आहे.
चुकट
अखंड पिंडीचा भाव आहे हा दोनशे वीस रुपये किलो आहे.
चुकट कशी आहे?
एकशे साठ, एकशे चाळीस, एकशे वीस.
एकशे साठ नाही, दोन किलो करा.
हा किती देऊ? दोन. म्हणजे तुम्ही बसा.
संपूर्ण वेगवेगळ्या क्वालिटीचा माल इथं उपलब्ध आहे.
हा मग त्यांना देतो मग तुम्हाला देतो.
हा, मग चालेल चालेल.
हा
ते बॉम्बला किती झाले म्हणले?
पंधराशे चाळीस.
दोनशे वीस रुपये किलो बोंबील आहे, साधा बोंबील. हे काय आहे मित्र मित्रा भरतोय ते सुकट.
हे सुकट आहे.
हे कसं किलो आहे?
हो एकशे साठ रुपये किलो आहे, एकशे चाळीस आहे, एकशे वीस.
wholesale रेट आहे का?
wholesale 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 rate.
म्हणजे wholesale रेट आहे
मला तीन किलोचे करी बॅग दिला लवकर.
हा देतो.
देतो ना पटकन आण.
तीनशे साठ रुपये किलो ना?
काय एकशे एकशे साठ, वन सिक्स्टी
तीनशे एकशे साठ रुपये, सॉरी, हो एकशे साठ रुपये किलो सुकट, म्हणजे wholesale रेट आहे ना?
wholesale रेट आहे बरोबर.
म्हणजे सगळं सुक्का मासा वगैरे सगळं होल सगळं wholesale मिळतं.
हा ड्राय फिश सगळे ड्राय फिश wholesale wholesale.
आता हे एक किलो आहे का पॅक केलेलं?
हे दोन किलो.
दोन किलो.
हे बघ.
हा हा दोन किलो आहे, बरोबर, दोन किलो पॅक केलेलं आहे.
हम्म. अजून काय म्हणतो?
म्हणजे सगळे तुमच्याकडून wholesale घेऊन जाणारे येतात मला वाटते पुण्यातले सगळे.
हा इथून माल हा जातो बाहेर.
महाराष्ट्रामध्ये भरपूर म्हणजे जे
हा दोनशे ऐंशी आणि दोनशे चाळीस दोन क्वालिटी आहे.
फेमस मार्केट आहे महाराष्ट्रामधलं हे.
झिंग्या
पुण्यामध्ये एकच मार्केट मोठा, सगळ्यात मोठा एक.
झिंग्या
पुण्यातलं सगळ्यात मोठं wholesale मार्केट आहे बोंबील मार्केट. मित्रांनो हे wholesale मार्केट आहे बोंबील मार्केट.
दोनशे चाळीस.
ही एक किलो करा,
हे हा कुठला मासा आहे बा छोटा दिसतोय ते हे?
हे ना हे ना अंबाडी अंबाडी झिंगा झिंगा.
हा हा अंबारी मासा, झिंगा.
हा हा दोनशे चाळीस रुपये किलो.
हा कसा किलो आहे? दोनशे चाळीस रुपये किलो आहे अंबाडी झिंगा wholesale.
एक किलोच करा.
एकच किलो करतो.
अशा प्रकारचा भरपूर अनेक क्वालिटीचा हिता माल, wholesale माल हा बोंबिलाचा, सुकट, सुक्का मासा
दोनशे वीस रुपये किलो.
सुकट आहे बघ, वाकट आहे, सोडा आहे, भाती आहे, भात मास.
वगैरे सर्व प्रकारचा माल मिळतो. सोडा वगैरे सर्व वेगवेगळ्या क्वालिटीचा माल उपलब्ध आहे.
किती? दीड किलो.
किती किती होतात बघा.
अजून
दोनशे वीस वाले दीड किलो. हा
हा त्यांना काय काय पाहिजे ते आतमध्ये चालान मारून दे. हा
दोनशे वीस.
हे कसं किलो आहे?
दोनशे वीस, दोनशे वीस, दोनशे चाळीस.
आणि ते पलीकडे
हा देतो.
किती होतात बघा.
एकच मिनिट.
ज्यादा नाही होगा, म्हणजे मालाचा रेट हा कमी होऊ शकतो परंतु जास्त होऊ शकत नाही.
मोठा शंभर रुपये किलो. बांगडा हा क्वालिटीवरती मिळतोय, त्याच्या वजनावरती, त्याचं जसं वजन असेल त्याप्रमाणे मिळतो. दहा रुपयाला एक नग ह्या दिसतोय तो. हे बोंबील कसं किलो आहे म्हणले?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस रुपये किलो बोंबील, wholesale रेट. हे कोणचं?
सुकट.
सुकट. ते काय रेट आहे?
एकशे साठ.
एकशे साठ.
झाले पंधरा चार उन्नीस, अजून एकशे दहा रुपये.
अशा सर्व प्रकारचा इथं wholesale माल मिळतोय. पुण्यातलं हे एकमेव होलसेल बोंबील मार्केट आहे. आपण कधीही माल घेऊ शकता, अतिशय योग्य दरामध्ये इथं माल मिळतो.
पाच दहा.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, हे मार्केट प्रत्येक शनिवारी बंद असतं. इथं भरपूर प्रकारचा माल मिळतो. आपण कुठूनही माल घेऊ शकता. आपल्याला जिथं योग्य वाटेल अशा ठिकाणाहून आपण माल घेऊ शकता. आणि आपल्याला यासंबंधी काय प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडलं तर डिसलाईक करा. आणि आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत शेअर करा, कारण की त्यांनाही ही महत्त्वपूर्ण माहिती उपयोगाची ठरू शकते. धन्यवाद मित्रांनो, thank you.